नमस्कार, आज आपण ना मार्केटमध्ये जसा मिळतो जाळीदार सॉफ्ट स्पंची एकदम सोप्या पद्धतीने एक पंधरा मिनटामध्ये तयार होईल असा ना ढोकळा बनवणार आहोत. त्यासाठी इथं मी पहिलंच ना एक बाऊल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक वाटी पाणी घातलं, त्यानंतर एक चमचा ना लिंबूसत्व घातलेलं आहे, त्यानंतर एक चमचा साखर घातली आणि चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि एक चमचा तेल घातलं. आता हे सगळं चांगलं ना विस्करच्या मदतीनं साखर विरघळवून घ्यायची आहे. आता बघू शकता इथं साखर विरघळवून घेतली आहे. त्यानंतर एक वाटी बेसन ना मी चाळून घेतलेलं होतं, तर ना याच्यामध्ये बेसन घालून घ्यायचं आहे. आता बेसन घातल्यानंतर बघा याच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत, छान असं ना फेटून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथं मी फेटून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये ना गुठळ्या राहिलेल्या नाहीत, सगळ्या गुठळ्या फोडून घेतलेल्या आहेत. तर आता त्यानंतर बघा याच्यामध्ये एक चमचा हळदी पावडर घातलं. आता हळदी पावडर ना तुम्हाला घालायचं असेल तर घाला, नाही घालायचं असेल नाही घातलं तरी ढोकळा खूप छान बनतो. त्यानंतर छान फेटून घेतलं, एक दहा मिनटं भिजत ठेवलं. एक दहा मिनटं होत आहेत तोपर्यंत ना कढईमध्ये अर्धा तांब्या पाणी घातलं आणि ना ताट झाकून याची ना चांगली उकळी काढून घ्यायची, म्हणजे वाफ तयार होईल. तर आता इथं मी ताट झाकून घेतलेलं आणि आता ह्याला उकळी त्या पाण्याला तोपर्यंत ज्याच्यामध्ये ढोकळा तयार करायचा त्या भांड्याला तेल लावून घ्यायचं आहे. आता इथं मी ना कुकरचा डब्बा घेतला आहे आणि त्याला तेल लावून घेतलं, म्हणजे ना व्यवस्थित असा ढोकळा ना निघला जावा त्यासाठी. त्यानंतर दहा मिनटं झालेत, त्याच्यामध्ये ना अर्धा चमच्यानं मी इथं खायचा सोडा घातलेला आहे. आता सोडा घालून झाल्यानंतर एक चमच्याभर होईल इतकं ना पाणी घालून घेतलं आणि चांगलं असं ना एका डायरेक्शनमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं थोडंसं बेटर मला घट्ट वाटत होतं, त्याच्यासाठी पाणी घातलं. जास्त बेटर घट्ट झालं ना ढोकळा ना कोरडा होतो आणि घशामध्ये अडकतो आणि ना जास्त पातळ झाला तर ना पाहिजे तशी ना जाळी येत नाही ढोकळ्याला. त्यानंतर असं ना थोडंसं हलवून घेतलं आणि ना पाण्याला उकळी आलेली होती तर त्याच्यामध्ये डबा ठेवून घ्यायचा आहे. तर आता याच्यामध्ये डबा ठेवून घेतला आणि एक दहा मिनटं ना छान असं ना वाफवून घ्यायचं आहे. वरी झाकून ठेवलं आणि एक दहा मिनटं चांगलं वाफवून घेतलं आणि एक दहा मिनटानंतर तुम्ही बघू शकता छान असा ढोकळा झालेला आहे. थोडंसं हा डब्बामधला हल्ल्यामुळं ना एक साईडला गेलेला आहे आणि वरून थोडेसे लालसर स्पॉट दिसत असतील, पण ना का वरल्या साईडनंच थोडंसं लालसर झालं आहे, पण मधल्या साईडनं ना छान असा कलर आलेला आहे. बघू शकता किती जाळीदार ढोकळा तयार झाला आहे. तर थोडंसं डब्बा थंड होऊ द्यायचा आणि त्यानंतर ढोकळा काढून घेतला. त्यानंतर ना बघा लगेचच आता आपण याला तडका मारून घेणार आहोत.
कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तेल घातलेला आहे. त्यानंतर तेल गरम होऊ दिलं तर दीड चमचा मोहरी घातली आणि दोन तीन हिरव्या मिरच्यांना असं चिरून घेतलेल्या होत्या, तर हिरव्या मिरच्या घातल्या आणि सोबतच पाच सहा पानं कढीपत्त्याचे घातले. आता हे छान असं ना परतवून घ्यायचं. त्यानंतर एक चमचाभर होईल इतकी साखर घालायची आणि अर्धा ग्लास पाणी घालायचं. आता पाणी घालून झाल्यानंतर चांगलं उकळवून घ्यायचं. त्यानंतर हा जो तडका तयार केलेला आहे ना, तर तो थोडा थोडा करून ना असं ढोकळ्यावर घालून घ्यायचा आहे. तर बघा आता ना मी थोडा थोडा करून ना सगळा व्यवस्थित असा तडका ढोकळ्यावर घालून घेतलेला आहे. आणि जसं व्हिडिओमध्ये सांगितलं ना त्याप्रमाणे सगळं साहित्य घ्याल ना तुम्ही, तर तुमचा ढोकळा कधीच म्हणजे कधीच बिघडणार पण नाही आणि एक अगदी जाळीदार बनेल. मार्केटमध्ये जसा मिळतो ना तसा शंभर टक्के ना परफेक्टच बनेल. तर त्यानंतर बघा तडका घालून घेतला आणि मी ना उभ्या आणि आडव्या अशा लाईनी करून घेतल्या आणि ना छान असा चौकोनी शेपमध्ये ना ढोकळा मी कट करून घेतलेला आहे. तर बघा इथं कट करून घेतला आणि तुम्हाला मी काढून पण दाखवते किती जाळीदार झालेला आहे आणि ना एकदम सॉफ्ट पण बनलेला आहे. तर ना या ढोकळ्याला ना बनवायला अगदी एक पंधरा मिनटामध्ये तयार होतो, वेळ पण लागत नाही आणि एक कप बेसनामध्ये आपण ह्या ढोकळा तयार केलेला आहे. बघा एकदम परफेक्ट असा आपला बेसनाचा ढोकळा तयार झालेला आहे. जर तुम्हाला माझ्या अशा साध्या सिंपल रेसिप्या पाहायला आवडत असतील तर ना माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता तुम्हाला मी काढून दाखवते, किती बघू शकता किती जाळी छान सुटलेली आहे ढोकळ्याला आणि एकदम परफेक्ट असा ढोकळा तयार झाला आहे. तर चला मग भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.